निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
निष्काळजीपणामुळे हे ऍक्सिडेंट होऊन हे गाडीवाले जातात. त्यांनी जर स्पीड ब्रेकर टाकले, रमलर टाकले तर गाडी थोडी कंट्रोल होईल, गाडीवाला थांबू शकतो. हायवे उडवल्यामुळे गाडी थांबत नाही. एकच कुठे ह्या मध्ये ही पिकअप शेड आहे, पिकअप शेडच्या दोन्ही साईडला त्यांना स्पॉट दिलेले आहेत. हायवेवाल्यांना ग्रामपंचायतीने स्पॉट दिलेले आहेत. पिकअप शेड आहे, साखळी फाटा आहे, ग्रामपंचायत आहे, तीन चार तिथे स्पॉट शाळा आहे.
शाळा आहे.
एकाही ठिकाणी त्यांनी हायवेला कुठेही हे नाही, साधीच त्यांची लाईट पण नाही, इंडिकेटर नाही, रिफ्लेक्टर नाही.
काहीच केलं नाही. साहेब, हा हा रस्ता गावाचं नाव आहे जाणवली, पण जान लेनेवाली असं झालं. म्हणजे असं नाही, वीस वर्षापूर्वीपासून म्हणजे सगळ्यात हा सतरा नंबर जो हायवे होता सगळ्यात जास्त ह्या ह्या स्पॉटला अपघात झालेले आहे.
मध्ये तुम्ही हायवेच्या कंपनीवरती एन गुन्हा दाखल केला पाहिजे साहेब, आणि त्या माणसाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे हायवेकडून.
दुसरी गोष्ट, हे बनवताना सुद्धा नवीन रस्ते बनवताना सुद्धा ज्या ज्या पद्धतीच्या सुरक्षितता जे घ्यायला पाहिजे ते कोणत्याही पद्धतीचे घेतलं घेतले गेले नाहीत. हा एक स्पॉट आहे, पुढे पिकअप शेड आहे, त्याच्या पुढे शाळा आहे. शाळा शाळेमध्ये शंभरच्या वर मुलं जातात. ही साईड पट्टी जी ठेवलेली आहे, साईड पट्टी, ती साईड पट्टी कशासाठी आहे? टू व्हीलर जाण्यासाठी. त्याच्या पलीकडे लोक कसे फुटपाथवर कसे काय चालणार?
हो, कालचा मनुष्य साहेब लाईट पट्टीने मारून चालत होता.
दुसरी दुसरी मागणी काय आहे? दुसरी मागणी आहे, त्या शाळेच्या तिकडे एक ओव्हरब्रिज झालं पाहिजे, म्हणजे साकव टाईप तो ब्रिज असतो.
हे
इथं पिकअप शेड आहे, इथं पिकअप शेड आहे, तिथं एक ब्रिज हे झालं पाहिजे.
ऍक्सिडेंट झाला आहे, शंभर मीटर वरती आहे साहेब.
पलीकडे जाणार कसे लोक? दुसरी दुसरी गोष्ट, इथं जर इथनं आपल्याला हा रस्त्यावर यायचं आहे, पलीकडे पलीकडे क्रॉस करायचं आहे, ऐका ऐका,
तुम्ही आता एक महत्वाचं मुद्दा, हायवेच्या कंपनीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
पलीकडे जर आपल्याला या रस्त्याला यायचं आहे त्याच्यासाठी एक बायपास खाली तरी सबवे वाहनं जाणारा एक सबवे एक किलोमीटर काय ज्या याला हा ओव्हर ओव्हरब्रिज झाला पाहिजे याला. आणि दुसरी, हा जो शंभर पट्टी पाठीमागे स्पीड कंट्रोल करायला ते बसवली गेली पाहिजे. आणि पर दहा किलोमीटर एक चेक पोस्ट असायला पाहिजे की
मयत पावलेले आहेत त्या कुटुंबाच्या आम्ही सर्व प्रशासन सहभागी आहोत. या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत त्या त्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही बारा वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत ते या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या आहेत, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा साईड पट्टी व्यवस्थित करण्याच्या मागण्या आहेत, ज्या इतरही बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात मंगळवारी ठीक बारा वाजता तहसील ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. त्यामध्ये इथले सर्व गावकरी आणि प्रतिनिधी उपस्थित राहतील, सरपंच उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर या ज्या कुटुंबांना आर्थिक मदत आहे तर ती शासनातर्फे, प्रशासनातर्फे ज्या ज्या योजनामध्ये त्यांना मदत करता येऊ शकते अशा सर्व योजनामध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सर्वांना मदत त्या तिन्ही म्हणजे यापूर्वी झालेल्या दोन घटनांमध्ये पण त्या तिन्ही घटनांमध्ये जास्तीत जास्त मदत होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण आपलं हे जे रास्ता रोको आहे त्या
रस्ता प्राधिकरणावर गुन्हा गुन्ह्याचा पण
हा, ते गुन्हा गुन्हा त्याला मीटिंगमध्ये ठरणार.
मीटिंगमध्ये आपण मीटिंगमध्ये आपण सर्व चौकशी करून या पोलीस विभाग पण त्यामध्ये चौकशी करेल आणि पोलीस विभाग हे जे
त्याच्यावरती तुमचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमची ही मागणी आहे.
आणि जवळ शाळा आहे साहेब, जवळ एकदम.
त्यांची निष्काळजी तीन सात लोक गेली आहेत जाणवलीत, सात लोक गेले आहेत.
जे आता मुद्दे सांगितले ना, सगळे जे मुद्दे सांगितले त्या मुद्द्यासंदर्भात
हा, त्यांना काय नुकसान भरपाई दिली आहे का या लोकांनी?
सात वर्ष आम्ही मांडतोय, सात वर्ष मांडतोय, सात वर्ष ते येतात.
हा, बघतात आणि जातात.
आज एक साहेब येईल, उद्या एक साहेब साहेब येईल आणि बदली होतात.
प्रत्येक वेळेस साहेबी साहेब बदल
प्रत्येक हा हे करतोय, एक महिना, दोन महिना, तीन महिना हेच चालू आहे.
हा, प्रत्येकाने तेच काम करायचं.
आता बघा तिकडे रिलॅक्स हॉटेलकडे पण त्यांनी खोदून अर्ज ठेवले गेले, उद्या येतो झाले, अजून आले नाही.
आता पाऊस चालू होणार, बंद होणार सगळं,
पाऊस चालू होणार, लोकांचं तिकडे पाणी तुंबलं की परत लोक सगळी जमणार.
परत ऍक्सिडेंट होणार.
पुन्हा ऍक्सिडेंट होणार.
हायवे बोलत.
तुम्ही हायवे केसेस वरती गुन्हा किती वेळ दाखल करता तुम्ही सांगा.
चालूच असणार.
ते त्यांना दाखल गुन्हा दाखल केला तर सर शिष्यवर येणार
दाखल करता ते आम्हाला सांग.
एकच मागणी आहे, ड्रायव्हर तुम्ही शोधताय, तुम्ही म्हणताय ना गाडी शोधतोय, ड्रायव्हर तुम्ही शोधा.
साहेब कारवारा.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.